Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
हे आहे पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. सकाळचे आठ वाजले आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशातील अयोध्या इथल्या श्रीराम मंदिराला भेट देणार आहेत. मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याचं प्रतीक म्हणून राम मंदिराच्या कळसावर त्यांच्या हस्ते औपचारिक ध्वजारोहण होईल. मंदिराच्या आवारातील महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, महर्षी वाल्मिकी, देवी अहिल्या, माता शबरी आदी मंदिरांनाही ते भेट देणार आहेत. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांचे नेते ठिकठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रचारसभा घेतल्या. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या जनसंपर्क विभागाला पब्लिक रिलेशन्स सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावरील तीन पारितोषिकं जाहीर झाली आहेत. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय जागृती अभियान हा विशेष पुरस्कार, तसंच सर्वोत्कृष्ट social media and P R, सर्वोत्कृष्ट ॲड फिल्म पुरस्काराचा यात समावेश आहे. येत्या तेरा ते पंधरा डिसेंबर या कालावधीत डेहराडून इथं होणाऱ्या सत्तेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय जनसंपर्क महोत्सवामध्ये या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. ज्येष्ठ तंत्रज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर यांनी लिहिलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स दोन हजार पंचवीस या ब्रेल लिपीतील पुस्तकाचं प्रकाशन काल पुण्यात ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते झालं. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरातून अंधारातही भविष्य घडवता येतं. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला तर जीवनात अंधार ही अडचण न राहता शारीरिक अक्षमतांना क्षमतांमध्ये रूपांतरित करता येईल, असं प्रतिपादन डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी यावेळी केलं. भारताच्या महिला कबड्डी संघानं सलग दुसऱ्यांदा कबड्डी विश्वचषकाला गवसणी घातली आहे. ढाका इथं काल झालेल्या सामन्यात त्यांनी चायनीज तैपेईच्या संघावर पस्तीस अठ्ठावीस अशी मात केली. या स्पर्धेतल्या सर्व सामन्यात भारतीय संघ अजिंक्य राहिला आहे. पुणे आणि परिसरात आज कमाल तापमान बत्तीस तर किमान तापमान सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे.